नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्याकरता बदली पोर्टलवर बदली जिल्हांतर्गत बदली अंतर्गत झालेल्या व न झालेल्या शिक्षकांच्या बदलीपात्र शिक्षकांची यादी प्रसिद्ध केल्याबाबत. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 3च्या वेळापत्रकानुसार विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2 आणि विशेष संवर्ग भाग 3च्या बदल्यांच्या यादी यापूर्वीच आलेल्या आहेत. त्या कशा बघा, तर विशेष संवर्ग भाग 1ची यादी आलेली आहे ही 18 जुलै 2025ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 2ची जी यादी आहे ती 25 जुलै 2025ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदलीची यादी ही 4 ऑगस्ट 2025ला प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानंतर बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5 करता पसंतीक्रम नोंदवण्यासाठी दिनांक 5 ऑगस्ट 2025 ते दिनांक 10 ऑगस्ट 2025पर्यंत सुविधा उपलब्ध करून दिली होती. त्यानुसार सदर कालावधीमध्ये ज्या शिक्षकांनी बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5 अंतर्गत पसंतीक्रम नोंदवलेला आहे, अशा शिक्षकांची बदलीची कारवाई पूर्ण झालेली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 14 ऑगस्ट 2025ला बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा 5 अंतर्गत बदली झालेल्या व न झालेल्या शिक्षकांची यादी शिक्षणाधिकारी लॉग इनवर उपलब्ध झाली आहे. सदर यादी आज दिनांक 14 ऑगस्ट 2025ला कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादी आपल्या स्तरावरून आपल्या पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणून देण्यात यावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.